Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
अज्ञात व्यक्तीने मक्याच्या चाऱ्याला लावली आग. येवला तालुक्यातील धामोड येथे रात्रीच्या वेळी शेतकरी चांगदेव विश्वनाथ गायकवाड यांच्या शेतात दोन वाजेच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने मक्याच्या चाऱ्याला आग लावून बाजूला असलेली मक्याची पोळ पेटवून दिली. ही घटना संभाजीराजे पवार यांना कळताच यांनी धाव घेऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिली. लगेच कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना पंचनामा तात्काळ करण्यात यावा असे आदेश देण्यात आले.
काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.